बुद्धी दे दयाघना, सुबुद्धी दे दयाघना. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची. आज गणपती बाप्पाकडे आम्ही प्रार्थना करण्याकरता आलोय, कारण सतत चर्चेत राहण्याची खोड असणारे बुलढाण्याचे आमदार महोदय आज पुन्हा सकाळी बरळले. एक खंडणीखोर माणूस, एक वर्गणीखोर माणूस अकरा लाख रुपयाच्या वाटा बक्षीस देण्याच्या करायला लागला, हे संपूर्ण बुलढाण्याचं दुर्भाग्य आहे. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिल्यानंतर ज्या संविधान सभेमध्ये राहुल गांधींचे पंजोबा हे सभागृहाचे नेते होते, जिथे ते संविधान पवित्र संविधान पारित झालं, त्यांच्या नातवाला आता जर बेजबाबदार स्वरूपात धमक्या जर गायकवाड हे द्यायला लागले असतील तर ही आता कुठेतरी मानसिक दिवाळखोरीची परिसीमा आहे. ज्याचे वडील शहीद झाले, ज्याच्या आजी शहीद झाल्या, त्यांचं वक्तव्य नीट समजून घेतलं जात नसेल तर समजून घ्या, मात्र तेवढी आपली मानसिकता दिसून येत नाही. त्यामुळे हा बरळण्याचा जो आपल्याला आजार झाला त्यातून आपण लवकर बरे व्हावे ही प्रार्थना गणरायाकडे आहे. आणि करिता शंखपुष्पी हे त्यांना आम्ही सप्रेम भेट देत आहोत. आपण आमदार आहात असा छपरीपणा आपल्याला शोभत नाही. त्यांच्या वक्तव्याची क्यू करताना आम्ही अकरा रुपयाचे मुरमुरे हे वाटून आज त्यांचा निषेध या ठिकाणी व्यक्त करतो आहोत. आणि गणपती उत्सव चाललाय, या उत्सवामध्ये गणरायाला आमची प्रार्थना आहे की सुबुद्धी दे दयागणा, दुर्बुद्धी दूर कर.
रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम.